परवा दिवशी आम्ही शाळेत जाऊन आलात. सर म्हणले 7 तारखेच्या पुढे या. तिसरं काय किती तिसरं काय लॉट का काय म्हणले? हां, दुसऱ्या फेरीला म्हणले तुमच्या दिदीचं ॲडमिशन होऊन जाईल. तर दिदीचा त्या दिवशी मोबाईल बघितला आणि चेक केलं तर तिला तसला OTP काहीतरी येतं आहे म्हणा. तर ते आलं बी नव्हतं, काहीच नव्हतं तिला. आणि आज सकाळ सकाळ 2 दिवस गेले तर आज तिचा OTP आला आहे. तर ती म्हणती आहे जाऊ का गं मी? तर म्हणलं जा माई भरून ये. कशी करते नग नग. सरने 7 तारखेच्या पुढं बोलवलं आहे, मग मी 7 तारखेच्या पुढंच जाते. तर मग तिला जा म्हणायला लागले तर जायना गेली आहे. मग ती नको आहे मी नाही जात, तुमचं तुम्ही जा ना ॲडमिशन घ्या. मला तर म्हणतीस लय 10-10 बऱ्या 10-10 बऱ्या जाऊन येतीस, जा ना आता तुम्ही बी चक्रा मारा. दिदू दिदू भयाला घेऊन जा भयाला. <laughs> बोलायची लय लाज वाटते तिला बी. कशी लागली इकडंच लाजा इरी उगं अशी टकटका बोलत या.